सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
आंत्रट वरेडी इथे ग्रामस्थांवर सन दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस दरम्यान स्मशानभूमी अभावी चाळीस ते पन्नास मैतांवर अंत्यसंस्कार उघड्यावर करण्याची वेळ. कर्जत आंत्रट वरेडी गावात दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस दरम्यान स्मशानभूमीच्या अभावी चाळीस ते पन्नास मैतावर अंत्यसंस्कार उघड्यावर पावसात उन्हात अंत्यसंस्कार करण्याची वेळ ग्रामस्थांवर आली असल्याची गंभीर समस्या पुढे आलेली असून सामाजिक कार्यकर्ते श्री रमेश कदम, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष, पोलीस मित्र संघटना, नवी दिल्ली यांनी यासंबंधी ग्रामस्थांच्या वतीने आवाज उठवत संबंधित विभागीय प्रशासकीय अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच रमेश कदम यांनी ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ही समस्या सोडवण्यासाठी संबंधित विभागीय प्रशासकीय अधिकारी यांना निवेदन दिले होते. मात्र त्या निवेदनाची दखल घेतली गेली नाही व निवेदनाला केराची टोपली दाखवली असून सन दोन हजार एकवीसपासून हा प्रश्न प्रलंबित आहे. बी डी ओ आणि सी ओ यांनी याकडे सातत्याने दुर्लक्ष केले व त्यांच्या नाकर्तेपणामुळे या काळात ग्रामस्थांना जवळजवळ चाळीस ते पन्नास मैतांवर अंत्यसंस्कार पावसात उन्हात उघड्यावर करावे लागले व संबंधित अधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांनी मैतांची विटंबना केली असल्याचा ठपका रमेश कदम यांनी संबंधित अधिकारी वर्गावर ठेवला आहे. या समस्येकडे गांभीर्याने लक्ष केंद्रित करून प्रशासनाने तातडीने कारवाई केली न केल्यास एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसपासून आंत्रट वरेडी ग्रामस्थांच्या समवेत रमेश कदम आमरण उपोषणाला बसण्या बसणार आहेत. माजी सरपंच चंद्रकांत पांडुरंग निरगुडा यांनी देखील या समस्येला दुजोरा देत स्मशानभूमीच्या अभावामुळे गावकऱ्यांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागल्याचे सांगितले. ते म्हणाले, स्मशानभूमी नसल्यामुळे चाळीस ते पन्नास मृतदेह कातळावर अंत्यसंस्कार करावे लागले आहेत. परिणामी पर्यावरणाला हानी पोचली असून संबंधित संस्थेचे दोन ते ता तीन लाख रुपयांचे नुकसान झाले. त्यामुळे संस्था आता स्मशानभूमीचे बांधकाम करण्यासाठी तयार नाही. त्यामुळे ग्रामस्थ, सामाजिक कार्यकर्त्यांनी ही समस्या सोडवण्यासाठी आवाज उठवला असून स्मशानभूमी लवकरात लवकर उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. अन्यथा आमरण उपोषण केले जाईल असा इशाराही दिला आहे. प्रशासनाने आता या गंभीर समस्येकडे लक्ष देऊन गावकऱ्यांची ही मागणी पूर्ण करावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
नमस्कार, मी बालूरावजी डायरे, आंत्रट वरेडी. दोन हजार एकवीस सालापासून स्मशानभूमी नव्हती आमच्या गावाला. प्रथम दोन हजार चोवीस साली मी मागणी केली किरण ठाकरे यांच्याकडे का स्मशानभूमी हवी आहे आमच्या गावाला. पाठपुरावा केल्यानंतर त्यांनी स्मशानभूमी दिली आम्हाला, परंतु काही अडचणी आल्या मागच्या वर्षभरापासून आम्हाला. त्या अडचणी सर्वे करा, हे करा, ते करा.
खूप त्रास झाला आम्हाला. ज्या ग्रामस्थांनी करून दिली नाही, उलटं त्यांचे मी आभार मानायला पाहिजे. स्मशानभूमी विकास काम करून देत नाही, त्यांचे आभार मानायला पाहिजेत. विकास कामाला विरोध केला आ म्हणून त्यांचे आभार मानले. आता आमची मनस्थिती नाही आहे काम करण्याची. आमचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे तिथे. आता आमची इच्छाच नाही काम करण्याची.
नमस्कार, मी चंद्रकांत पांडुरंग निरगुडा, पिंपळोली ग्रामपंचायत. याच्या अगोदर पण आम्ही म्हणजे ग्रामपंचायतनी दोन लाख नव्याण्णव हजाराचं काम टाकलेलं, त्यावेळेस पण आन अंतरडमध्ये ते काम म्हणजे मला करून देत नव्हते. त्याच्यामुळं मग आता ती आम्ही ब ग स्मशानभूमी बांधली, त्याच्यानंतर ती जास्त पावसामुळे ती पण वाहून गेली. त्याच्यानंतर जे आता कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना जे काही कागदपत्रे पाहिजे होती ती आम्ही ग्रामपंचायतीच्या मार्फत दिली. तो आता कारण त्या कॉन्ट्रॅक्टरचं पण नु नुकसान झालेलं आहे, कारण दोन दोन तीन लाख रुपये त्यांचं नुकसान झालं, कारण जास्त पाणी झाल्यामुळे त्यांचं खडी रेती वगैरे वाहून गेलं. आता ते ते काय करतात ते माहीत नाही. आत्ता तसं बघायला गेलं तर आता ती चाळीस पन्नास मयत अशी कातळावरती जाळली गेली. ती स्मशानभूमी व्हायला पाहिजे, पण आता कॉन्ट्रॅक्टरला म्हणजे ते त्याचं दोन अडीच लाख रुपये नुकसान झालं. आता ते त्यांना पण नाही परवडत, ते बोलतात का आम्ही आम्हाला कामच नाही करायचं, कारण तर स्मशानभूमी प्रत्येक गावाला पाहिजे. पहिले होती ती वाहून गेली, आता एक वर्ष झालं ती मंजूर झालेली आहे पंधरा लाखाची निधी. आता ही जी स्मशानभूमी आहे ती वडिलोपार्जित पहिल्यापासून तिथंच आहे, कारण आम्ही जेव्हा शाळेत जायचो ती म्हणजे जे छोटे होतो तेव्हा शाळेत जायचो, म्हणजे तिथून म्हणजे कमीत कमी आता माझं तिच्या म्हणजे माझा जन्म पण नसेल त्याच्या अगोदरपासून तिथंच आहे. फक्त आता जेव्हा केटी बंधारा आला त्याच्यामुळे थोडी ती वरती घेतले. ती वडिलोपार्जित जी ज तिथं जागा आहे, स्मशानभूमी आहे, ती लवकरात लवकर व्हावी ही माझी उप आप माजी सरपंच म्हणून माझी न विनंती आहे का ती लवकरात लव लवकर स्मशानभूमी शासनाने लवकरात लवकर त्याच्यावरती काहीतरी हे करावं. शा शासनाने त्याच्यावरती काय शासनाने लवकरात लवकर त्याच्यावरती काहीतरी निर्णय घेऊन ती आम्हाला स्मशानभूमी बा पूर्ण करून द्यावी.
कर्जतकर नागरिक, आपणा सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय संविधान. मी रमेश शांताराम कदम, पोलीस संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष. या कर्जत तालुक्यामध्ये अनेक नागरिकांना न्याय देण्यासाठी प्रशासकीय कार्यालयामध्ये विविध प्रश्न उपस्थित करून पंचवीस पंचवीस उप उपोषण करून आम्ही गरीब नागरिकांना न्याय दिलेला आहे आणि हे आमचं सव्वीसवं उपोषण असेल. आज या उपोषणाची उपोषण करण्याचं कारण आहे की आंतरतर्फे वरेडी म्हणजे पिंपळोली ग्रामपंचायतीमध्ये हे गाव येतं. ह्या गावामध्ये दोन हजार एकवीसमध्ये अतिवृष्टीमुळे ती स्मशानभूमी तिथे वाहून गेलेली आहे. आणि आताच ग्रामस्थांनी सांगितलं की दोन हजार एकवीसपासून ते दोन हजार चोवीसपर्यंत आत्तापर्यंत कमीत कमी चाळीस पन्नास मै मैतांच्यावर अंतिम उघड्यावर पावसामध्ये उन्हामध्ये अंतिम स उघड्यावर अंतिम संस्कार केलेले आहे. आणि ह्या संदर्भात आम्ही वीस आठ दोन हजार चोवीस रोजी या जिल्हा परिषदेचे सी ओ, त्याच्यानंतर पंचायत समिती, तहसीलदार, त्यानंतर प्रांतसाहेब आणि सर्व संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही पत्रव्यवहार केला होता की आपण ह्या स्मशानभूमी पूर्ण करून घेण्यासाठी संस्थेला मदत जर केली नाही तर आम्ही आमरण उपोषण करू. आणि संस्थेला मदत करण्याचं कारण एकच आहे की त्या ग्रामपंचायतीचे सरप माजी सरपंच जे आता माझ्या स समोर उपस्थित आहेत, ह्या सरपंचांनी मी याच्या आधी पण एक वेळा प्रयत्न केला होता आणि त्यांनी सांगितलं की एक लाख नव्वद हजार रुपये मंजूर झाले होते. पण काही लोकांचे काही जे नागरिक आहेत ते अज्ञान आहेत, त्यांनी काही तक्रार केल्यामुळं त्यालाही ती त्यांनाही ती पूर्ण करता आली नाही. मला तर असं वाटतं एक आदिवासी समाजाचा कर्तव्यदक्ष सरपंच त्यांना मिळाला होता आणि त्याला विकास करण्यासाठी खूप वाव होता, परंतु काही अज्ञान लोकांनी त्याला विकास करून दिला नाही, तिथं ते स्मशानभूमी पूर्ण झाली नाही. त्यानंतर त्यांनी त्यांच्या गावचे सामाजिक कार्यकर्ते जे आमच्याबरोबर बरेच वर्ष काम करतायत, आम्ही सुरुवातीला आंतर पिंपळी रस्ता हा पी डब्ल्यू जिल्हा परिषदेकडे होता, त्यावेळेस त्यांनी माझ्याकडे मागणी केली होती की आपण पोलीस संघटनेच्या माध्यमातून आंतर पिंपळे पिंपळी रस्ता नूतनीकरण क घेऊया. त्यावेळेस माझे एक सहकारी मित्र असतील, म्हणजे आता समोर माझ्यासमोर बा बाळू डायरे आहेत, त्यानंतर किशोरजी शितोले आहेत, त्यानंतर दशरथजी मुणे आणि मी स्वतः आणि आज एक त्यांच्या गावचे ग्रामस्थ, असं मी पाच जणांनी आमरण उपोषण या टिळक चौकामध्ये केलं होतं. आणि त्यावेळेस तो रस्ता जिल्हा परिषदेकडून पी डब्ल्यू वर्ग करण्यात आला आणि मुख्यमंत्री सडक योजनेतून ते नूतनीकरण रस्त्याचं नूतनीकरण क करून दि करून दिलं. त्याच्यानंतर एक गावामध्ये परत रेशनिंगची समस्या उप उपस्थित झाली होती की रेशनिंग धारकांना त्यांचा धान्य मिळत नव्हतं. त्यावेळेला पण मला डायरीने माझ्या ते डायरी म्हणजे कोण माझ्या संघटनेचे ओबीसी से ओबीसीचे प्रद तालुका अध्यक्ष आहेत, त्यांनी मला वेळोवेळी आमच्या त्यांच्या ग्रामपंचायतीच्या गाव गावातील समस्या सोडवण्यासाठी विनंती केली आणि आम्ही ते आमच्या संघटनेमाध्यमातून सोडवलं. रेशनिंग दुकानदाराने त्यावेळेस जे केलेलं कांड होतं म्हणजे घोटाळा होता तो आम्ही उघडकीस आणला आणि त्याचा परवाना जप्त केला, रद्द केला आणि आता ते परवाना दुसऱ्याच त्या रेशनिंग धारकाने व्यवस्थित त्या ठिकाणी आता ग्रामस्थ नागरिकांना धान्य मिळते आहे. त्याच्यानंतर आता हे तिसरा प्रश्न आमच्याकडे उपस्थित झाला. म्हणजे मला सांगण्याचं तात्पर्य असं आहे की आम्ही एक सामाजिक कार्य सामाजिक संघटना म्हणून या पिंपळोली ग्रामपंचायतीच्या आंतरतर्फे वरेडी नाही तर संपूर्ण पिंपळोली गाव ग्रामपंचायतला आम्ही विकास कामासाठी आणि तिथल्या नागरिक समस्या सोडवण्यासाठी मदत केलेली आहे. मी आम्ही आम्ही काय नवीन नाही, उगा तिथं आम्ही कुठं आमची संघटना जाऊन ढवळढवळ करत नाही. आता नवीन प्रश्न उपस्थित झाला, तोही प्रश्न या बाळू डायरीने मला विनंती केली की कदम साहेब आम्ही एक या ग तालुक्याचे जे ब भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत किरणजी ठाकरे यांच्याकडे विनंती केली की आमच्या गावाला एकवीस दोन हजार एकवीसपासून ते चोवीसपर्यंत आतापर्यंत हा स्मशानभूमी नाही आणि जवळजवळ चाळीस ते पन्नास मैतावर अंतिम संस्कार उघड्यावर करण्यात आलेले आहे. तर त्यांना विनंती केल्यानंतर त्यांनी मा या राज्याचे बांध बांधकाम मंत्री माननीय आणि माजी पालकमंत्री माननीय रवींद्रजी चव्हाण यांच्यापर्यंत ती समस्या पोचवली आणि त्यांनी यांना पंधरा लाख रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला आणि त्या पन्नास लाख निधी उपलब्ध करून माजी सरपंच आता इथं उपस्थित आहेत, त्यांना त्यांनी त्या निधीचा निधीचा वापर करण्यासाठी जे कागदपत्र लागतात, जे प्रशासकीय मान्यता लागते, जे प्रशासकीय जी काय कागदपत्र पूर्तता करावी लागते ती पूर्तता ह्या माजी सरपंचांनी करून दिली आणि या डा बालू डायरीने ते काम अगदी पूर्णतः शेवटपर्यंत अगदी तन मन धन पणात लावून ही स्मशानभूमी कशी होईल याच्याकडे लक्ष केंद्रित केलं आणि सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांची हेल हेलपाड्या मारून पंधरा लाखाचा निधी मंजूर झाल्यानंतर टेंडर झालं, कार्यारंभ झाला आणि त्यांनी दोन हजार चोवीसला ह्या स्मशानभूमीचं काम सुरू देखील केलं. परंतु काम सुरू केल्याच्या नंतर काही अज्ञान नागरिक त्यांना विकासाची काय घेणं देणं नाही आणि काही राजकीय पुढारी असतील त्यांनाही काही विकासाची काय घेणं देणं नाही. पण आम्ही सामाजिक कार्यकर्ता म्हणून आम्हाला या या गोष्टीचं हे ही गोष्ट लाजीरवाणी वाटली म्हणून आम्ही आता आमरण उपोषणाचा पवित्रा घेतलेला आहे. आपण जर का ह्या प्रकरणाची पार्श्वभूमी बघितली तर ह्या जिल्हा प हे जे काम आहे हे सार्वजनिक बांधकाम विभागातून आलेलं आहे आणि जि जिल्हा नियोजनातून आलेलं आहे आणि याच्या आधी पण जे जे शिव होते त्यांनाही आम्ही तसं तक्रार तक्रार केली होती, त्यांनी हा पत्रव्यवहार केलेला आहे आणि ह्या ग्रामपंचायत ह्या ता तालुक्याचे पंचायत समिती बी डी ओ यांनाही सांगितलेलं आहे आणि ते काम पूर्ण कसं होईल याच्यावर तुम्ही तोडगा काढा. परंतु त्यांनी दोन हजार वीस आठ दोन हजार चोवीसपासून कुठल्याही प्रकारचं ते काम करण्यासाठी संस्था का संस्थेला मदत केली नाही. त्याच्यामुळं संस्थेचा संस्था आता हतबल झालेली आहे. त्याच्यामागचं कारण असं की संस्थेचे आता दोन अडीच लाख रुपये खर्च झालेले आहेत, त्यांचं मटेरियल वाहून गेलेलं आहे पु पुरामध्ये, त्यामुळे त्यांचं नुकसान भरून येणार नाही म्हणून त्यांनी आता सांगितलेलं आहे मीडियाला की मी आता हे कामच करणार नाही. मग आता हा प्रश्न असा उपस्थित झालेला आहे की पंधरा लाखाचा निधी हा परत जाणार आहे. म्हणून आम्ही आता पोलीस संघटनेच्या माध्यमातून तिथल्या स्थानिक ग्रामस्थांना किंवा सा स्थानिक नागरिकांना दो दोषी न धर धरता तिथले तेव्हापासून जे एकवीसपासून ते चोवीसपर्यंत जे ग्रामसेवक होते त्यांनी ह्या स्मशानभूमीकडे वा वास्तविक पाहता ग्रामसभेमध्ये हा प्रश्न उपस्थित करून यांनी नव्हे, या माजी उप माजी सरपंच नव्हे, बालू डायरे नव्हे, तर ग्रामसेवकाने हा प्रश्न उपस्थित करायला पाहिजे होता आणि ह्या नि स्मशानभूमी पूर्ण करून घ्यायला पाहिजे होती, परंतु त्यांनी कुठल्या प्रकारचा त्यांनी प्रयत्न केला नाही आणि आज एकवीसपासून ते आत्तापर्यंत चाळीस पन्नास मैतावर उघड्यावर अंत्यसंस्कार करण्यात करणं करणं भाग पडलं आणि त्या मैताची विटंबना झाली, त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर इथंच एक प्रकार थांबत नाही, तर पंचायत समिती बी डी ओंचा दरवर्षाचा आढावा बैठक असते. आढावा बैठकीमध्ये अनेक गामा गावाच्या समस्या मांडल्या जातात. त्या समस्या त्या समस्येचा विचार करून पंचायत समिती बी डी ओ अधिकारी जे ह्या कर्जत तालुक्याचे ग्रामीण विभागाचे तारणहार आहेत त्यांनी जर ठरवलं तर त्या गावात विकास होऊ शकतो. ते म्हणतील ते काम होऊ शकतं. परंतु बी डी ओ साहेबांनीसुद्धा दुर्लक्ष केलं. त्याच्यानंतर शिवणाई ते क कर्तव्य होतं की ह्या गावाला एकवीसपासून चोवीस, गंभीर गोष्ट आहे आणि साधी सु सुधी गोष्ट नाही. जर एकवीसपासून तर चोवीसपर्यंत जर चाळीस पन्नास माहीत तर उघड्यावर अंतिम संस्कार होतात तर ह्या महाराष्ट्रामध्ये एक पिंपळोली गाव मला वाटतं गिनीज बुकामध्ये नाव नोंद व्हायला अगदी वाव आहे. आणि ते मला असं वाटतं तर शासकीय अधिकाऱ्यांनी याचा पूर्णपणे अभ्यास करून एकवीसपासून चोवीसपर्यंत ह्या गावाला स्मशानभूमी का मिळाली नाही आणि चाळीस पन्नास मैतावर उघड्यावर स उघड्यावर अंतिम संस्कार का झाले याचा एक आढावा बैठक घेऊन आणि याचा एक कार्य अहवाल तयार करून हा मला वाटतं मा जा जागतिक पातळीवर पाठवला पाहिजे. या पिंपळोली गावाला नक्कीच एक आंतरगावाला आंतरगावाचा पाठवला पाहिजे.
आंतरगावला.
या पिंपळोली गावच्या पिंपळोली ग्रामपंचायत आंतरगावाला नक्कीच गिनीज बुकामध्ये नाव जाईल एवढं ज्या प्रसंगी मी सांगतोय. आपण जर पाहिलं तर आता आम्ही वीस आठ दोन हजार बारा चोवीस रोजी पत्रव्यवहार केला होता आणि ही स्मशानभूमी पूर्ण लवकरात लवकर करा करावी अशी विनंती केली होती आणि जर नाही केली तर आम्ही भविष्यात आमरण उपोषण करून इशारा दिला होता. परंतु संबंधित अधिकाऱ्यांनी आमच्या त्या इशाऱ्याला केराची टोपली दाखवलेली आहे. आणि अतिशय लाजिरवाणी गोष्ट की एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून पंचवीस आमरण उपोषण करणारा जेव्हा व्यक्ती एखाद्या अधिकाऱ्यांना तक पत्र पत्रव्यवहार करतो आणि तो निस्वार्थ जनतेची सेवा करतो, त्याच्या पत्राला जर हे केराची टोपली दाखवत असतील तर आता कारवाईच मागणी, फक्त कारवाई करण्याची मागणी आमची असणार आहे. आता आम्ही ह्या पिंपळोली पिंपळोली ग्रामपंचायतमधील अंत आंत्रट गावातील या स्मशानभूमी पूर्ण करण्यासाठी आता तर काय ठेकेदार पण हातबल झालेले आहे, ठेकेदार नुकसान झालेले आहे, ठेकेदार आता काम पण करण्यास तयार नाही. परंतु आता हे जर का निधी नीट रिटर्न गेला परत गेला तर हे संबंधित अधिकाऱ्यांची आम्ही कारवाई तर मागणार आहोतच. आणि त्यासाठी आम्ही आता लोक या दोन हजार चोवीसची चोवीसला निरोप देतील आणि पंचवीसचा स्वागत करतील, जल्लोष साजरा करतील. पण आम्ही आता सामाजिक कार्यकर्ता म्हणून एकतीस थर्टी फर्स्टला एकतीस तारखेला आमरण उपोषण करणार आहोत आणि पिंपळोली आंत्रट पिंपळोलीची स्मशानभूमी व्हावी यासाठी करणार आहोत. पण आता ती नाही झाली तरी चालेल, पण ज्या लोकांनी चाळीस मैतावर उघड्यावर जाळण्याचं अंतिम संस्कार करण्याची पा वेळ आणली त्यांच्यावर मात्र कारवाई झाल्याशिवाय आम्ही आमचं उपोषण स्थगित करणार नाही.